आज आपण मेथीची भाजी करणार आहोत आणि माझी आई खूप छान करायची मेथीची भाजी. तर आज आपण माझ्या आईने जी मला शिकवले त्या पद्धतीने मी आता मेथीची भाजी करणार आहे. प्रथम आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. ओके, कांदा टाकल्यानंतर यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तेल टाकले. एकदम सोप्या पद्धतीने मेथीची भाजी आपण करणार आहोत, झटपट, जास्त वेळ लागत नाही. काय करावं लागतं, ही बघा मेथीची भाजी. मी काय घेतली, मेथीची भाजी घेतली. तिला मी पहिलेच आधी साफ करून घेतली, धुतली आणि ठेवलेली आहे. कांदा मिरची मी पहिलेच आधीच कट करून ठेवलेले आहे. आणि तुरीची डाळ टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुरीची डाळीने खूप टेस्ट येते. मग तुरीची डाळ आमच्या गावाकडे पण आहे ना, असं तुरीची डाळ टाकून किंवा मुगाची डाळ टाकून भाजी करतात. त्यामुळे मी आता ह्यामध्ये तुरीची डाळ टाकणार आहे. आणि मेथीची भाजी आरोग्याच्या दृष्टीने खूप खूप चांगली असते. मेथीची भाजी जेवढी तुम्ही जास्ती खाल त्यामुळे तुमचे केस गळण्याचे ते थांबतात मेथीच्या भाजीमुळे. त्यामुळे मेथीची भाजी आरोग्याला पण चांगली असते आणि आपल्या केसासाठी खूप पण चांगली असते आणि खायला पण टेस्टी असते. कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये आपण मिरची टाकणार. मला हे पटकन असं दाखवता येत नाही, कारण मी एका हातामध्ये माझ्या मोबाईल असतो आणि एका हाताने मी हे सगळं रेसिपी बनवत असते, कारण माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मी असं करते. कांदा आणि मिरची पूर्ण भाजत आली की मग आपल्याला ह्यामध्ये आपण डाळ अशी डायरेक्ट नाही टाकायची. डाळीला काय करायचं असतं, धुवायची तुरीची डाळीला एका प्लेटमध्ये आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी, एक एक जुडी घेतली असेल तर एक मूठ घ्यायची डाळ, म्हणजे जास्ती नाही घ्यायची. आणि नंतर मग तिला धुवून अशी भिजत घालून ठेवायची. त्यामुळे भिजल्यामुळे डाळ आहे ना पटकन आपल्याला अर्धी कच्ची शिजलेली डाळ असते ना ती खूप टेस्टी लागते. एकदम गीर झालेली असेल ना डाळ ते तर चांगली नाही लागत. आता ही मी डाळ टाकली याच्यामध्ये, कारण डाळीला थोडंसं आपण वाफवून घेतो ना. आणि त्यानंतर मी मेथी ॲड करणार आहे याच्यामध्ये.
बघा डाळ ही मी भिजवलेली आहे, कारण हिला दोन तीन वाफेमध्येच ही शिजणार आहे. आणि आपण अशीच अर्धी टाकली तर मग डाळ शिजायला खूप वेळ लागतो आणि मग भाजी एकदम गीर होऊन जाते. सर्व मेथी यामध्ये ॲड करायची. आणि डाळीच्या भिजलेल्या पाण्यामध्ये त्यामध्ये जे पाणी असतं ते टाकून नाही द्यायचं, ते डायरेक्ट भाजीमध्येच ॲड करायची. आता जसं गरम होत जाईल तसं ही भाजी हे होत जाणार कमी, म्हणजे असं तर आपल्याला वाटते फुललेले भरपूर आहे, पण तसं काही नाही आहे, एकच जुडी आहे ही, पण पटकन असं कमी होत जाते बघा, शिजत जाईल तशी. आता यामध्ये मीठ टाकायचं आणि वाफवून घ्यायचे, म्हणजे पटकन आपली भाजी कशी होते, टेस्टी आणि चांगली. आता मी चवीनुसार मीठ टाकते यामध्ये. आपल्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ टाकायचं, जास्ती मीठ टाकलं तर खारट होते भाजी, त्यामुळे आपल्याला जेवढी पाहिजे तेवढीच मीठ टाकायचं आहे. आणि मीठ थोडंसं टाकलं तर काही फरक नाही पडत, कारण डाळ आहे ना आपल्या आतमध्ये, त्या डाळीमध्ये ते मीठ शोषून घेतलं जातं. ते पाणी बघा, मी ह्यामध्ये पाणी काही ॲड केलं नाही, फक्त ते डाळीमध्ये भिजलेलं पाणी होतं तेच होतं ह्याच्यामध्ये, आणि त्याप्रमाणे ही भाजी शिजत आहे. न अशी नुसती साध्या पद्धतीने भाजी केली ना खूप टेस्टी लागते चपातीबरोबर, आणि पाणी नाही टाकायचं जास्त. आता हे मला पाणी पूर्ण आटवावं लागणार, कारण हे डा भाजीला पण सुटलेलं आहे आणि डाळीचं पण थोडंसं पाणी होतं, त्यामुळे पण पण माझी डाळ अर्धी कच्ची असल्यामुळे ती पूर्ण कवर करणार आहे. आणि डाळ एकदम थोडीशी अशी अर्धी कच्ची असली ना की खायला मजा येते, पूर्ण डाळ गीर झाली ना की मग खाण्यात मजा नाही वाटत.
जेव्हा मेथीचं पूर्ण पाणी आटायला लागलेलं आहे. काही लोक नुसतीच मेथी करतात, पण आम्ही आमच्याकडे तुरीची डाळ करून किंवा मुगाची डाळ टाकून भाजी करतात. ह्यामध्ये दुसरा पण प्रकार आहे, यामध्ये खोबरं टाकून पण करतात, ते मी नेक्स्ट टाईमला तुम्हाला दाखवेन. तुम्हाला ही भाजी वगैरे माझ्या चॅनलचं रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा करताना माझा चॅनल बघत जावा. माझ्या Aai Chi Recipe आहे. आई मला आणि आईने आम्हाला जे शिकवलं ते मी तुम्हाला दाखवत आहे. माझी भाजी पूर्ण झालेली आहे. चपातीवर खायला तयार झालेलं आहे. याच्यावर असं चिटकायला लागली ना भाजी की समजायची भाजी पूर्ण आपली झालेली आहे. पाणी आटले त्यातलं, त्यामुळे ही भाजी झालेली आहे. दिसली तुम्हाला ही सुंदर झालेली भाजी, चपातीबरोबर एकदम टेस्टी. हे बघा भाजी ही छान झाली आहे. तुरीची डाळ आणि त्यामुळे टेस्टी लागते. दाताखाली आली की खूपच छान लागतं. तुम्ही पण करून बघा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला सांगा. पुन्हा पुन्हा माझा चॅनल बघत जा.